आज राजूर या ठिकाणी आदिवासी समाजाचा हा मेळावा आज या ठिकाणी संपन्न झाला. राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित होते आणि विशेष म्हणजे अकोले तालुक्याचे जेवढे काही नेते मंडळी आहेत ते पण या ठिकाणी उपस्थित होते. राजकारणाचा जरी विषय चालू असला तर एकाच मंचावर सर्व समाजासाठी सर्व नेते मंडळी आज एका व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळाली. मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाजसुद्धा या ठिकाणी जमा झाला होता. तर तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबसुद्धा आपल्यासोबत आहे. नक्की आज जो काही प्रोग्राम या ठिकाणी झाला याबद्दल काय थोडी माहिती सांगाल?
खरं तर आदिवासी हक्क परिषद आयोजित करून जे काही आदिवासी समाजाचा हा मेळावा झाला, याच्यामध्ये खास दिल्लीवरून काही नेते मंडळी आले होते. त्याच्यात सतीशजी पेंदाम हेही उपस्थित होते. बाकी तालुक्यातली सरपंच, सगळे तरुण कार्यकर्ते उपस्थित होती की आदिवासींचा हक्क काय आहे, आदिवासींची संघटन वाढवणं गरजेचं आहे. सामाजिकदृष्ट्या सगळ्या आदिवासींनी एकत्र यायला तुम्ही पाहिलं असेल का शेवटला प्रतिज्ञा दिली का जातीवाद करू नका, सगळ्यांनी सामाजिक संघटन वाढवा, पक्षवाद करू नका. म्हणजे पक्ष विसरून, बाकी जातीवाद विसरून सगळ्यांनी एकत्र यायचं, सामाजिक संघटन वाढवायचं आणि समाजाला न्याय द्यायचा, याच्यासाठी हे सगळे नेते मंडळी आले होते. कार्यक्रम खूप चांगला झाला आणि नक्कीच आदिवासींच्या हक्कांसाठी तर लढतोय, पण एवढंच नाही सांगत तर तमाम भारत देशाचं कल्याण व्हावं, महाराष्ट्राचं कल्याण व्हावं, त्याचबरोबर या अकोले विधानसभा मतदारसंघाचं कल्याण व्हावं, यासाठी सगळ्या समाजासाठी लढण्याचं काम माझ्याकडनं तर प्रामाणिक होते, पण ह्या सगळ्या पोरांकडनं पण चांगलं होतं आहे. मी मनापासून ह्या आजच्या कार्यक्रमाला आणि संघटनेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काल बघितलं जात होतं प्रसारमाध्यमामध्ये जे काय आपण पेसा भरतीसाठी किंवा धनगर आरक्षणच्या विरोधात जे काय आपण लढा उभा केला, काय सांगाल थोडंसं त्याबद्दल?
त्याचं तुम्हाला फलित दिसतंय की आता पोरांना ज्या नोकऱ्या भेटणार आहेत, रात्री GR निघाला, आता पोरांच्या 17 संवर्ग पदाच्या ज्या आधीच्या कुठल्याच सरकारनं, महायुती नाही त्याच्या आधीच्याही कुठल्या सरकारने, महाविकास आघाडी असेल कुठलं सरकार, यांनी भरत्या कधी केल्या नव्हत्या, पहिल्यांदा हे महायुती सरकार हे भरती करत आहे. हे माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. त्या तरुणांना नोकऱ्या भेटणार आहे, अधिसंख्य पदाचा प्रश्न निकाली निघणार आहे. हे सगळं हे झालं कारण सगळे आमदार एकत्र आले, संघटना एकत्र आल्या आणि जो काही लढा उभारला त्यामुळे होऊ शकलं. धन्यवाद.